नमस्कार मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपल्या सर्वांचं भविष्याने न्याय कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो आज आपण गुरुचे वृषभ राशीतील होणारे गो होणारे गोचर भ्रमण व त्याची बाराही राशीच्या लोकांना मिळणारी सविस्तर फळे मी सांगणार आहे गुरु हा वर्षातून एकदा गोचरीने राशांतर करतो त्यामुळे गुरुचे व्हिडिओ आपण वर्षातून एकदाच करतो त्यामुळे आपण या गुरुगोचरचे किंवा ह्या गुरु राशी बदलाचे बाराही राशीचे स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत आणि इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा गुरु ह्या येणाऱ्या एक वर्षामध्ये तुम्हाला कसं जाणार आहे तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुविषयी माहिती देतो म्हणजे हा विषय तुम्हाला बेसिक माहिती देतो म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल <coughs> नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा अति अतिशुभ ग्रह आहे सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं उदाहरणार्थ विवाह असेल मुंज असेल वास्तुशांती असेल कोणत्याही शुभकार्याला गुरुबळाशिवाय यश येत नाही की गुरुबळाला फार महत्त्व आहे गुरुचा विचार केला तर गुरु हा कुंडलीतल्या पंचम भाग्य आणि दशम या तीन स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण व्यक्तीचं शिक्षण संतती बुद्धी ज्ञान उपासना भाग्य व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण तसेच व्यक्तीची सामाजिक पदप्रतिष्ठा मान सन्मान कीर्ती यश आणि मोठा पैसा ह्या इत्यादीचा कारक गुरु आहे म्हणजे थोडक्यात या सगळ्या गोष्टी गुरुच्या अंमलाखाली येतात किंवा गुरुकडे आहेत गुरुचं कारकत्वही आहे थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ भाग्याची साथ म्हणजे गुरु होय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही गुरुच्या प्रभावाखाली कोण येतं तर गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक प्राध्यापक संस्थापक जज डॉक्टर्स आमदार खासदार मंत्री पुरोहित कीर्तनकार साधुसंत महंत इत्यादी लोक गुरुच्या अंमलाखाली येतात प्रभावाखाली येतात गुरु जेव्हा चांगला असतो किंवा गोचरणी गुरु जेव्हा छान चांगल्या राशीमध्ये येतो बलवान असतो तेव्हा तो ह्या प्रभावाखाली येणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा त्या गोष्टींसाठी अतिशय अनुकूल आणि चांगला असतो गुरुच्या गोचरीचा विचार केला तर गुरुला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे एक वर्ष तेरा दिवस लागतात रॅन्डमली विचार केला तर हा गुरु एक वर्षाने राशांतर करतो की राशी बदल करतो मागील एक वर्ष गुरु हा मेष राशीमध्ये होता आता हा गुरु वृषभ राशीमध्ये जाणार आहे गुरुच्या गोचरीचा विचार केला तर गुरुजाव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला दुसरा पाचवा सातवा नववा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय ते शुभफलदायी आणि चांगली फळं देतो या उलट गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्रराशीला चौथा आठवा बारावा तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय ते अशुभ फलदायी असतो किंवा अशुभ फळे देणारा असतो लक्षात घ्या हे गुरुचं गोचर तुम्हाला कळलं पाहिजे मग ह्या नियमाचा विचार केला तर काही राशींना हा गुरु छप्पर फाडके यश देणार आहे आणि काही राशींना हा गुरु अशुभ फळ देणार आहे हा विचार करा म्हणजे ही राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर चांगलं असेल असं होणार नाही असा हा गुरु दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी मेष या राशीतून वृषभ या आपल्या शत्रूच्या राशीत म्हणजे शुक्राच्या राशीत प्रवेश करणार आहे वृषभ राशीमध्ये हा गुरु एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे म्हणजे एक वर्षाने आणि बारा तेरा दिवस कम्प्लेट लक्षात घ्या म्हणजे चौदा मे पंचवीसपर्यंत या गुरुची काय फळे मिळतील हे मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी सांगणार रा आहे आता आपण ज्योतिषशास्त्रपणे विचार केला तर शत्रूच्या राशीत जेव्हा ग्रहगोचरीने जातो तेव्हा तो, ते तो अशुभ फलदायी असतो असं बेसिक मानलं जातं किंवा म्हटलं जातं परंतु माझं मत आहे की गुरु जरी वृषभ राशीत शत्रूच्या येत असेल कारण गुरुनी शुक्राला शत्रू आहे अशा शुक्राच्याच राशीमध्ये गुरु येत असल्यामुळं प्रथमदर्शी तो फलदायी असू जाईल किंवा असेल असं वाटतं परंतु माझ्या मते हा गुरु राशीमध्ये येतो आहे त्यामुळे काही बाबतीत अतिशय शुभफलदायी असणार आहे याचं कारण असं आहे की गुरु हा धनदायी किंवा पैसा देणारा ग्रह आहे हा शुभग्रह आहे त्याचबरोबर शुक्रही धनदायी ग्रह आहे आणि शुक्राची जी राशी आहे ती बाराही राशीमध्ये सगळ्यात श्रीमंत धनधान्याने दन समृद्ध आणि ऐश्वर्याने भरलेली आहे त्यामुळं अशा धनदायी राशीमध्ये जेव्हा गुरु येईल तेव्हा नक्कीच हा गुरु सर्वांसाठी सुखसमृद्धी आणणारा तसेच मोठे आर्थिक लाभ करून देणारा जाणार आहे हे गुरुचं गोचर जागतिक सामाजिक जगासाठी देशासाठी सर्व लोकांसाठी आर्थिक बाबतीत तर नक्कीच चांगलं जाणार आहे विशेषतः व्यापार आणि पैसा या बाबतीत या राशीतील गुरुची जोरदार शुभफळे तुम्हाला पाहायला मिळतील मात्र हा शत्रूच्या राशीत असल्यामुळे किंवा वृषभ राशीमध्ये येत असल्यामुळे हा गुरु आरोग्याच्या बाबतीत मात्र प्रतिकूल आहे हे लक्षात घ्या विशेषतः ज्या राशींना हा गुरु ज्या राशींच्या षष्टातून म्हणजे सहा बारा स्थानातून गुरुचं गोचर जा होणार आहे ज्या तीन राशींना त्या त्या लोकांना मात्र या काळामध्ये चौदा मे पंचवीसपर्यंत आरोग्याच्या तक्रारी जाणवतील होतील आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल गुरुच्या या बेसिक माहितीनंतर आता आपण वृषभ राशीतील गोचर गुरुची कुंभ राशीच्या लोकांना काय फळे मिळतील याचा सविस्तर विचार करू ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र हा अकरा अंकामध्ये आहे किंवा राशी चंद्राखाली अकरा अंक लिहिले त्या लोकांची कुंभ रास असते लक्षात घ्या अशा या राशीला चतुर्थातून गुरु जाणार आहे एक दोन तीन चार म्हणजे चौथा गुरु आपल्याला माहित आहे की चौथा आठवा बारावा गुरु प्रतिकूल असतो म्हणजे हे गुरुचं गोचर कुंभ राशीच्या लोकांना त्रासदायक असणार आहे चंद्रावर शनीचं गोचर चालू आहे म्हणजे ह्या लोकांना शनीच्या साडेसातीचा मधला टप्पा सुरू आहे जो अतिशय त्रासदायक असतो शनीचं गोचर प्रतिकूल आहे धनस्थानातून राहूचा आणि अष्टमातून केतूचं गोचरही प्रतिकूल आहे थोडक्यात बारा राशीमध्ये जर कुठली राशी बिघडलेली असेल येणाऱ्या एकामी आगामी एका वर्षामध्ये तर ती कुंभ राशी आहे कुंभराशीला खरोखर भ्रमण खराब आहे त्यामुळे थोडं ह्या लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे लक्षात घ्या एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशीला गुरु चौथा म्हणजे राशीच्या चतुर्स्थानातून जात असल्याने हा गुरु काहीचा प्रतिकूल आणि त्रासदायक जाईल कारण राशीला चौथा गुरु प्रतिकूल असतो चतुर्थे या मोक्ष स्थानातून होणारा गुरुचं भ्रमण कौटुंबिक सोक्यासाठी बाधक असल्याने हा गुरु कौटुंबिक व संसारिक बाबतीत विरक्ती देणार आहे कुंभ राशीला सध्या शनीची साडेसाती प्रतिकूल सुरू असल्याने व राहू किती गोचरी प्रतिकूल सुरू असल्याने आता गुरुसारखा ग्रह शुभग्रह हा गोचरणी प्रतिकूल येत असल्याने या लोकांच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे मात्र गुरुची दृष्टी अष्टम दशम आणि वेळ या स्थानावर पडत असल्याने काही बाबतीत हा गुरु या लोकांना चांगली फळे देईल विशेषतः मागील एक वर्षापासून सुरू असलेल्या नोकरी व्यवसायातील अडचणी हा गुरु आता कमी करेल हे लक्षात घ्या कुंभ लग्नाला कि कुंभराशीचा विचार केला तर लाभेश व धनेश अशा दोन धनस्थानाचा मालक होऊन हा गुरु चतुर्थात येत असल्याने आर्थिक बाबतीत चांगली फळे मिळतील विशेषतः स्थावर इष्टीबाबत शुभ फळे मिळतील आता आपण या गुरुची सविस्तर फळं पाहूया हा गुरु आता यांना नशिबाई साथ तेवढी देणार नसल्याने प्रत्येक कामामध्ये ह्या लोकांना आता संघर्ष आणि यश मिळवावं लागेल हाती घेतलेल्या कामामध्ये अडचणी अडथळे येतील त्यामुळे या लोकांना आता कष्ट आणि परिश्रम पहिल्यापेक्षा जास्त वाढावा लागतील कायद्याचं पालन करून जर तुम्ही वागला आणि प्रामाणिक कष्ट केलं तर नक्कीच अर्थप्राप्ती होईल चतुर्थातील हा गुरु मानसिक आणि कौटुंबिक सुखामध्ये कमतरता देईल या गुरूमुळे शांत झोप न लागणं सुख समाधान न मिळणं व त्यामुळे अस्वस्थता उदाशी बैचनी राहणे इत्यादी संभवतो चतुर्थ हे मोक्षस्थान असल्याने हा गुरु काहींना अध्यात्म योग साधना यासाठी उत्तम ठरेल त्यामुळे काही लोक आध्यात्मिक उन्नतीसाठी घरापासून दूर जाणे शक्यता येईल थोडक्यात हा गुरु कौटुंबिक सोक्याला बाधक ठरेल सणाच्या व्ययस्थानामध्ये गुरु येत असल्याने हा पंचम सणाच्या पंचम स्थानावरून पाहिल्या जाणाऱ्या गोष्टीचा नाश करणे शक्यता राहील पंचमाच्या वेळातून चालला आहेत म्हणजेच या काळात काहींना प्रियजनाचा वियोग होणं दुरावा होणं किंवा त्यांच्याशी मतभेद होणं व त्यातून बाहेर पडणं इत्यादी संभवतं त्यामुळे मे मनस्ताप संभवतो थोडक्यात हा गुरु प्रेम प्रकारामध्ये दुःख अपयश त्रास देणार आहे काही लोकांचे ब्रेकअप होतील त्यातून त्यांना प्रचंड मनस्ताप होईल शिक्षणाच्या दृष्टीने हा गुरु विद्यार्थ्यांसाठी प्रतिकूल ठरेल शिक्षणात अपेक्षित यश न मिळणं इत्यादी संभवतं त्यामुळे ह्या लोकांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं लागेल शेअर्स रेस लॉटरी सट्टा यामध्ये ह्या लोकांनी आता पैसे अजिबात गुंतवू नये अन्यथा लोकांना यावर्षी वर्षी मोठं आर्थिक नुकसान होणार आहे या गुरुमुळे लो या, या गुरु लोकांना नानाविध क्लेश भावंडाकडनं त्रास श शा, शत्रुवृद्धी शा, तसेच स्थान त्याग इत्यादी संभवतं कायद्याचं पालन न केल्यास काहींना दंड शिक्षा संभवते वरील सर्व अशुभफळे या गुरुमुळे मिळणार असली तरी हा गुरु काही बाबतीत शुभफळदायी दे जाईल विशेषतः या गुरुमुळे काहींना नवीन वाहन वास्तू प्लॉट शेती खरेदी करण्याची इच्छा प्रकर्षाने होईल व ते खरेदी करण्याचे योग येतील काहींचा घराच्या सुशोभीकरणासाठी खर्च होईल थोडक्यात हा गुरु नवीन निर्मिती वास वाहनप्राप्ती वाहन वास्तूप्राप्तीसाठी उत्तम राहील तसेच शेती घर प्लॉट यांच्या विक्रीतून काहींना चांगले आर्थिक लाभ होतील त्या गुरुची दृष्टी पडत असल्याने हा गुरु काहींना अचानक धनलाभ होणे करून देईल तसेच दृष्टी असल्याने नोकरीमध्ये प्रगती होणं काहींना नवीन नोकरी मिळणं इत्यादी संभवतं व्यवसायामध्येही चांगली स्थिती राहील बाराव्या स्थानावर गुरुची दृष्टी असल्याने काहींना परदेश गमन लांबचे प्रवास तीर्थयात्रा होतील तर काहींची आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रगती होईल थोडक्यात या गुळे गुरुमुळे या गु गुरुचीही फळे कमी मिळावेत किंवा मिळू नयेत किंवा ह्या अशुभ फळांची तीव्रता कमी व्हावी यासाठी मी तुम्हाला आता गुरुचे उपाय देणार आहे मी आत्तापर्यंत आपल्याला ह्या गुरुचे काही अशुभ परिणाम ह्या लोकांना बघायला मिळतील असं मी सांगितलं आहे त्यामुळे ह्या लोकांनी मग काय करायचं ह्या लोकांना हा जर त्रास टाळायचा असेल किंवा ही फळे जर नको असतील तर त्यांनी काय करायचं तर त्या लोकांसाठी मी त्यांना उपाय पण देणार आहे हे जर उपाय तुम्ही मनपूर्वक आणि अगदी काळजीपूर्वक जर केले मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला ह्या गुरुची प्रचंड किंवा अतिअशुक फल न मिळता या फळांची तीव्रता नक्की कमी होईल लक्षात घ्या यासाठी मी तुम्हाला जो उपाय सांगतो हे उपाय तुम्ही एक वर्ष मनापासून करा तुम्हाला नक्कीच लाभदायक फायदे होतील पहिला उपाय म्हणजे गुरुमंत्र दो वेदोक्त ग्रंथोक्त द गुरुमंत्र आहे तो म्हणजे आहे देवानांच ऋषिनांचं गुरु कांचन सन्नीभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामी बृहस्पतीं या मंत्राचा रोज एक माळ जप करा किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणा मनापासून म्हणा नक्कीच तुम्हाला गुरुची कृपा होईल त्यानंतर ज्या लोकांना हा मोठा मंत्र म्हणणे शक्य नाही त्यांना मी एक छोटा मंत्र देतो त्याला आपण बीजे मंत्र म्हणतो तो म्हणजे ओम एम क्लीम बृहस्पते नमः हा सुद्धा मंत्र दिव्यानी प्रभाव आहे हा तुम्ही एक माळ रोज जप करा त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे दर गुरुवारी स्वामी समर्थांचं किंवा दत्तात्रयांचं दर्शन घ्यावं व त्यांना एका पिवळ्या कापडामध्ये हर एक पावशर हरभऱ्याची डाळ व गूळ घेऊन ते अर्पण करा मी तुम्हाला दर गुरुवारी उपवास जमला तर उपवास करा आणि दत्ताचं दर्शन घ्या सगळ्यात मुख्य म्हणजे आणि दत्ताला तुम्ही एका पिवळ्या कापडामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे अर्पण करा हा पण दिव्य उपाय आहे त्याने पण खूप चांगला फरक पडतो त्यानंतर गोरगरिबांना साखर धान्य हरभऱ्याची डाळ हळद केशर पिवळे वस्त्र यापैकी जे शक्य असेल आपल्या कुळतीप्रमाणे ते तुम्ही दान करा कारण गुरुला ह्या आवडणाऱ्या किंवा दान देणाऱ्या प्रिय वस्तू आहेत गुरुना जर ह्या गोष्टी दान दिल्या तर गुरुची कृपादृष्टी होते त्यामुळे गोरगरिबांना किंवा गरजूंना हे दान द्या सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या चौथा उपाय म्हणजे एक साधा मंत्र आहे जर आपण तारक मंत्र म्हणूया काही म्हणूया तर तो श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे ह्या मंत्रामध्ये दिव्य शक्ती आहे हा जर मंत्र तुम्ही रोज एक माळ म्हटला तर नक्कीच तुम्हाला ह्या गुरुचे अशुभ परिणाम पाहायला नाही मिळणार गुरुची कृपादृष्टी होईल त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे काय तर गरजू किंवा गरीब मुलांना अन्न पुस्तक आणि वह्या दान करा गुरु हा ज्ञानाचा शिक्षणाचा कारक आहे त्यामुळं जी लोकं विद्यार्थी गरजू आहेत त्या लोकांना तुम्ही वह्या पुस्तकं दान करा लायब्ररीमध्ये पुस्तकं दान करा ह्यांनी गुरुची कृपादृष्टी होणार आहे हा एक उपाय करायला हरकत नाही आणि सगळ्यात शेवटचा उपाय म्हणजे काय सर्वात मुख्य आणि शेवटचं म्हणजे आपल्या आईवडिलांची आपल्या गुरुजनांची तसेच वडीलधाऱ्या माणसांची मनापासून सेवा करा म्हणजे गुरुकृपा लाभेल यावर्षी का तर गुरु हा शिक्षक आहे ज्ञान देणारा व्यक्ती आहे गुरु हा विनयी शालीन सद्गुणी सदाचारी नम्र व्यक्ती आहे त्यामुळं तुम्ही आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचा गुरुजनांचा विशेषतः आपल्या गुरुचा या वर्षी मान ठेवा त्यांच्याशी तुमचं आचरण चांगलं असलं पाहिजे यांची मनापासून सेवा करा नक्कीच गुरु गुरुची दृष्टी होऊन ते होईल कृपादृष्टी होईल आणि तुम्ही ह्या त्रासातून मुक्त व्हाल हे लक्षात घ्या या पाचपैकी जे तुम्हाला जमतील ते उपाय करा नक्कीच तुम्हाला हा गुरु या त्रासातून मुक्त करेल आणि तुम्हाला गुरुची शुभफळी मिळ मि मिळावीत किंवा मिळो हे मी स्वामी स स्वामीचरणी प्रार्थना करतो